नहीं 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 है, नहीं है, नहीं है, नहीं है. अभी इसके बाद चालू होगा अपना काम धंधा. The new new tech, hello hello hello, कहाँ से हैं आप? कुठून आहात दादा तुम्ही? म्यू म्यू अ, जेतवा जेतवा उदय, कुठून आहात तुम्ही? हाय, तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. जेठवा दादा, कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे. सुनीता ताई, हाय सुनीता ताई. अ, आपको दीदी बोलूं या भाभी, कुछ भी बोल सकते हो, <laughs> आपकी मर्जी. आप कहाँ से हैं? अश्विनी म्हात्रे, हाय अश्विनी ताई, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. गुजरात से बहुत बहुत धन्यवाद आपका. आप सभी का Homemaker Shital चैनल पे सभी का स्वागत है. भाग्यश्री ताई, हाय भाग्यश्री ताई, स्वागत आहे तुमचं पण. काय खाता ताई? मी सोप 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 खाते, सोप. तर खूप खूप स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. लाईक केले, धन्यवाद. पटापट लाईक करा आणि आपला लाईव्हला सुरुवात करूया. नागपूर, मी पण नागपूर. तर सपोर्ट करा Homemaker Shital या चॅनलला आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पटापट लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. होय होय. नागपूरला कुठे? तुमचं पण चॅनल आहे का? मस्त तुम्ही नाव ठेवलं the mu mu. <laughs> सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि व्हिडिओज बघा, व्हिडिओ अपलोड झालेले आहे, व्हिडिओज बघा. जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट लाईव्हला. रेशीमबाग, अच्छा अच्छा, रेशीमबाग. मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्ही कुठे राहता नागपूरमध्ये? मी कामठीला, कामठीला राहते. गौरी निवृत्ती निवृत्ती लाईक केले, धन्यवाद धन्यवाद, खूप छान. तर सबस्क्राईब करा चॅनलला पटापट सगळ्यांनी, नवीन असाल तर. पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. कामठी, अच्छा, हा, अच्छा अच्छा. म्हटलं चला काहीतरी करावं नवीन काहीतरी. आपल्या कामठीमधून तर कोणीच नाही करत, तर म्हटलं आपण काहीतरी करावं, बरोबर आहे की नाही? तर लाईक डन करा सगळ्यांनी. म्हणून कामठीतून मी करत आहे. तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
अश्विनी म्हात्रे बोल. बोला बोला बोला. मी तर बोलतच आहे, तुम्ही बोला. कुठून आहात तुम्ही? चांगला आहे ताई, कुणीतरी स्टार्ट केलेच पाहिजे. हा, बरोबर आहे तुमचं. म्हणून मी स्टार्ट केलं. मी खूप लोकांना सांगते तर त्यांना आश्चर्य वाटते, कारण कोणी आहे नाही ना, कोणी करत नाही, तर त्यांना नवीन वाटते. मी रिचार्ज मारायला पण जाते तेव्हा पण त्यांना म्हणजे सांगते तर ते हसतात. तर सबस्क्राईब करा चॅनलला. एक मिनिट, एक मिनिट.